नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा पाच ते साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत तर बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, दररोज संध्याकाळी बऱ्यापैकी आवक पोलच्या ह्या बाजूला येऊ राहिली. चार लाईनींची आवक सध्या आहे. बऱ्यापैकी आवक मापात आहे मित्रांनो. बघूया आजचे बाजारभाव परिस्थिती काय आहे. आपण दुपारी पण व्हिडिओ टाकला होता, तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये किती बदल आहे ते तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, जेणेकरून आपण प्रत्येक गाडीपाशी म्हणजे व्यवहार वेगवेगळे राहते मित्रांनो. गुवाहाटीचे वेगळे राहतात, काही रेट जर चालू असेल तर ते काही गुवाहाटीचे थोडे वाढवा राहतात, लोकलचे थोडे कमी राहतात आणि त्यापेक्षा थोडे बांगलाचे वाढवा रेट राहतात. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल, कारण काय होतं, काही काही शेतकऱ्यांना वाटतं की जास्त भावाचे टाकतो किंवा कमीच भावाचे टाकतो, तर तसं काही नाही मित्रांनो. सरासरीचे जे बाजारभाव परिस्थिती ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव टोमॅटोचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावली काय भाव मागितलं आज?
माल घेऊन राहिले दोनशे रुपये मागून राहिले.
दोनशे रुपयेपर्यंत मागितला. तुम्ही किती सांगितले? ठीक आहे. मीडियमला का मोठा का? मोठा आहे का सगळा मीडियम आहे?
मोठे काही मीडियम आहे.
क्या मंडी चालू है?
मंडी दो सौ रुपये.
कौन सा काला है तुम्हारा?
हमारा N S.
N S. खरीदी किस का है? बड़े माल की चालू है मीडियम?
मीडियम.
इसका क्या लगेगा फिर?
देतो का?
क्या चालू है सही में रेट?
मध्ये वाढव.
हाँ? सही में रेट क्या चालू है?
डेढ़ सौ दो सौ.
ठीक. शाहू काय भाव मागितलं शाहूला? इतक्यात आले का? ठीक, चांगलं आहे, सुपर. नवीन चालू होईल का? मागचा काय भाव दिला होता काल परवा? चारशे रुपये दिला होता.
माग आता.
वीस अठ्ठेचाळीस. दोनशे तीसनी मागितलाय.
हो, पण नाही जावं राहील.
तुम्ही किती सांगितलं?
मी अडीचशे सांगितलं.
कुठला माल आहे हो काका?
कडक मालेगाव.
खडक माळे का? प्लॉट आवरत आले का?
आवरत आहे.
काय भाव मागितला मीडियमला?
मागितले एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी नाही. ठीक आहे. तुम्ही किती सांगितले? दोनशे अकरा रुपये. ठीक आहे. काय भाऊ मंडी चालू आहे बघा ना हो.
मंडी चालू लोकल दीडशे ते दोनशे पर्यंत.
दीडशे ते दोनशे रुपये. ठीक आहे. हा माल काय चालला?
हा माल
ए अरे फोन का बरं बंद करून ठेवला तू?
एकशे एकाहत्तर.
एकशे एकाहत्तर पर्यंत.
मीडियम माल आहे, आहे दोनशे पर्यंत मंडी.
ठीक. कुठला माल दादा आपला?
रायपूर बडे.
रायपूर.
कार किती घ्यायची?
कुठला माल दादा?
येणेवाडी चांदवड.
धन्यवाडी. काय भाव मागितला आता?
मागताय का दीडशे रुपये.
दीडशे रुपयेपर्यंत. ठीक. तुम्ही किती सांगितलं?
आणि मला त्यांनी दोनशे रुपये.
दोनशे रुपयेपर्यंत.
दोनशे दहा दोनशे दहा.
ठीक आहे. मीडियम आहे ना?
मीडियम आहे.
काय चालू आहे शेट मंडी काय चालू आहे आता?
मंडी मीडियम माल की एकशे पन्नास साठ रुपये चालू है.
एक सौ पचास साठ. और बढ़िया
मोठे माल दो सौ अकरा, दो सौ दो सौ लोकल का.
लोकल का? ठीक.
नंबर आहे ना?
मोठा माल आहे.
हो, काहीच विषय नाही. मोठा जरी असला तरी लोकललाच खाली करायचा आपल्याला. पेमेंट आहे कॅश,
काय सर, किती काय किती कॅरेट आहे?
पेमेंट आहे कॅश आहे, खाली करा लगेच पैसे घे.
किती कॅरेट आहे मला सांगा.
कोरे मंडळ आणून ठेवले डायरेक्ट. जाऊ बिंदास.
लोकलला टाका.
माल कुठला दादा? गाव कोणतं आपलं? वावी.
अरे बाबी,
जर
ते तुम्ही ठरवायचं
तुम्ही ठरवायचं आता.
दोनशे एक्कावन्न रुपये.
कुठं जायचं हे तुम्ही ठरवायचं.
एच ला माल चालतो ना.
नारायणगाव
धारणगावचं. काय भाव दिला?
अडीचशे रुपये दिले लोकलला.
गुवाहाटीला.
लोकलला लोकलला दिली पावती.
गुवाहाटीला का लोकलला?
तिथे दहा तिथे जाऊन दहा वीस कमी होणारच आहे.
ठीक. हा, ते शंभर टक्के वीस रुपये कमी होणार का नाही होणार?
असं आहे. मग
आठ तोड्यापासून फिक्स आहे आमचे.
हा ना,
हे आमचे फिक्स गिऱ्हाईक.
फिक्स आहे. ठीक आहे. माल मोठा आहे का छोटा आहे?
माल चांगला आहे.
मोठ्या साईज मध्ये ना. ठीक. कस काय परिस्थिती, कस काय प्लॉटच्या तिकडं?
जाम आहे, जाम.
आज जांबच आहे.
हा ना, आता नवीन लागवडी चालू आहे का?
हा, तर नवीन लागवड काही नाही, नवीन काही
न- नवीन आहे काय नाही एवढे.
नवीन नाही, हा याच चालू आहे बऱ्यापैकी. माल कस काय निघू राहील?
हा माल म्हणजे माल
माल
माल कमी याच्यापेक्षा कमी.
कमी यंदा. हा
हा ना, कमी माल निघू राहील. ठीक आहे, ओके, चालेल, धन्यवाद भाऊ. काय मंडी परिस्थिती काय चालू आहे?
मंडी चलेगी अभी दो चार दिन यही, उसके बाद बढ़ेगी, आठ एक दिन
क्यों बढ़ गई की नहीं आगे कुछ?
गेला थोडा पुढे गेला,
में बढ़ेगी,
थोडंफार सर्कल ना, तीन सौ चार सौ पाच सौ.
पाँच सौ रुपये तक जाएगी आठ दिन में मंडी.
ठीक आहे, चालेल, ओके.
याला का संदीपला आपल्या
मग किती किती मागितले?
चार रुपये वाढवले.
तीनशे पंधरा. ठीक आहे. शाहू, शाहूला सांग कुठले रेट?
अजून नाही मागितले.
कुठली गाडी?
चांदवड गणवट.
गणूरची का? ठीक. काय भाव मागितलं दादा? साडेतीनशे रुपयेपर्यंत. कुठला माल आहे आपला? दीक्षी. तुम्ही किती सांगितलं? तीनशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक, साडेतीनशे पर्यंत मागितलं आहे. तीनशे एक्क्याऐंशी शेतकऱ्याच्या अपेक्षा. कसं काय प्लॉट, कसं काय दादा आज? प्लॉट जाम होत चालले का? ठीक आहे, चालेल. दीक्षे ना? देवळा.
हा जा, एकवीस रुपये लावून जा खाली कर.
किती
असा ना असा खाली उतरून ठेवायचा. कॅरेट
दोनशे एकवीस रुपये लावून जा खाली कर.
एकतीस रुपयाची पावती आहे आमच्याकडे.
दाखव पावत्या मी देतो ना तुला.
नाही नाही, गॅरंटीचा त्याच भावात खाली.
गेल्या गेल्या काय होत?
डायरेक्ट याच भावात खाली.
हा का? पुढे येतं का? त्या दोनशे पंचवीसच्या पावत्या घेऊन
आम्ही दिला नाही ना, दाखव.
त्या दोनशे पंचवीस लावून जा खाली. चला.
एक्केचाळीस एक्केचाळीस लहान आहे. म्हणजे तुझं काहीच वजन
काय भाव मागितला? किती मागितला? दोनशे एक रुपये लोकलला का? ठीक आहे. एम एम काय मंडी चालू आहे आज तुमचे?
अडीचशे रुपये लोकल, तीनशे एक रुपये बंगला.
बांगला चालू आहे का?
किती आहे?
एकच वखर.
जाओ दो डबल लोकल मध्ये पलटे जाओ दो.
लोकल आहे का?
हाँ, लोकल.
ढाई सौ. अगली क्या रहेगी, कब सुधरेगी?
बढ़िया रहेगा, कल से बढ़िया रहेगा, कल से तीन सौ एक रुपये.
तीन सौ एक रुपये. एक्सपोर्ट या लोकल?
Export, export.
ठीक है, सुधरेगा क्या आगे? सुधरेगा?
सुधरेगा, सुधरेगा.
दो चार दिन में सुधार होएगा.
सुधार होगा.
दो चार दिन में सुधार हो जाएगा.
ठीक. माऊली, कुठला माल हो?
हा, गोल्टी खाली करू ना. बरं, काय लावू बोला याला? एका शब्द सांगा, खाली करायला सांगा, खडखडचं नका सांगू.
हो, किती आहे काका? हो काका, किती आहे?
या जरा.
तीस.
बारीक माल आहे, पाहिला मा- वरती चढून सगळे पाहिले. हे मा- हे जाळीवर जाऊ नका, हा माल निघणार नाही.
कुठला माल आहे हा? किती लावले दादा?
एकशे एक बारीक माल, मीडियम.
किती मामा? भाव एक सौ सत्तर रुपये पलटी. बोला. लाव.
होईल का नाही? खाली करायचा भाव आहे.
किती आहे?
जा ना वरती, डायरेक्ट वरती जा ना. घ्या पाहून का हो? रोकटोक पाहून घ्या, खाली व्हायचा भाव.
नाही हो, किती आहे काका? काय सांगितलं? हा.
लो जी मामा, जाओ. एक सौ इक्यासी रुपये.
एक सौ एक्क्यासी.
माल ऐसी होगा तो खाली हो जाएगा. हाँ, जाओ. तीस जाली कोई किटकिट वाला काम नहीं है, जाओ.
एकशे एक्क्याण्णव.
जा, काढा गाडी, जा.
जाओ.
जा, पलटी आपल्या लवकर.
एक रुपये कम नहीं होगा मामा इसमें, पलटी.
मीडियम.
चला. लोकल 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 मध्ये जे आहे ते डायरेक्ट पलटी आहे. घ्या टाका. चला घ्या.
काय काका, काय परिस्थिती आहे आजची?
दोनशे एकसष्ट वर राहील होते काय आता.
ते दोनशे तीसनी मागितले. ठीक. काय परिस्थिती आहे आजची मंडी परिस्थिती कसं काय?
फिर स्त्री का है, मंदी बाजार ही नहीं है, आगे मार्केट ही नहीं है.
कब सुधरेगी बाजार, कब सुधरेगी?
देखो, एक आध हफ्ता लगता है अभी.
क्या मुहूर्त है क्या कुछ? एक सब एक हफ्ता भरता रे.
नहीं, एक हफ्ते के बाद सुधरेगी मार्केट.
ठीक आहे. तुमची काय इच्छा आहे काका आजची?
आम्हाला वाटतं दोनशे एकसष्ट द्या.
दोनशे एकसष्ट रुपयापर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. पप्पू शेट आले बा.
पप्पू सध्या काय घालत?
<laughs>
पंचवीस चांगले. वाटी लोकल. लोकल चल.
गुवाहाटी लोकल. पप्पू सेठ ओनली गुवाहाटी. हम्म?
दोनशे अकरा.
माल बाजू साफ माल आहे, काहीच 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 वाटणार नाही. साफ माल, साफ
वो बंगला वाले के भावात घेऊन एक एक एकाहत्तर.
माल पण तुम्ही गोडेल माल चालेल.
बंगला देऊन टाका भाऊ.
बंगला नाही चालणार, गोडेल चालेल भाऊ.
भाऊ दो सौ इकहत्तर रुपये, एकसठ रुपये बंगला वाले घेऊन रे. मी तुला दो सौ बीस तीस नाही म्हणले.
सुपर क्वालिटी शाहू काय भाव मागितले हिला?
चारशे
चारशे अकरा तुम्ही सांगितले का मागितले?
मी सांगितले चारशे रुपये मागता.
मागताय का? ठीक आहे. आणि हायब्रिडला अरे
त्याला दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस रुपये. ठीक. कुठला आहे माल? दोन गावान. काय भाव मागितलं?
एक्कावन्न.
लोकलला का गुवाहाटीला? ठीक आहे. तुम्ही किती सांगितले?
आम्ही एकाहत्तर.
दोनशे एकाहत्तर रुपये. ठीक आहे. अडीचशे रुपयेपर्यंत मागील. अरे माणूस आहे ना?
हो.
दोनशे एकतीस. खडक सुक्याना किती लावले? एक चौऱ्याहत्तर आहे का? किती लावले?
बस कर दिया मैंने, एक खाली पैकेट वाला जाएगा, बोल देख ले. हाँ, मार्केट बढ़ा के क्या. पलटी मार दो नंबर चल, दो नंबर शौचालय है ना, उभे लाईन.
तर मित्रांनो, अशा प्रकारची संध्याकाळची मंडी परिस्थिती. वाजले सहा दो आणि संध्याकाळची परिस्थिती बघता दोन लाईन आहे फक्त ग्राउंडवरती. आवकचा विचार करता फक्त दोन लाईन आहे मित्रांनो. बाजारभावाची परिस्थिती, बाजारभाव चालू आहे मित्रांनो दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत. जे गुवाहाटीचे सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो, तो लोकल लोकलमध्ये पण बऱ्यापैकी चालू आहे. दोनशे एकतीस, दोनशे एक्केचाळीस रुपयेपर्यंत देऊ राहिले. अडीचशे, दोनशे एक दोनशे एकसष्ट रुपयेपर्यंत गुवाहाटीवाले देऊ राहिले मित्रांनो. बांगलाचे थोडेफार पावते वाढले, जवळपास तीनशे रुपयेपर्यंत बांगलाचे सुपर क्वालिटीचे आर्यमान आहे ते देऊ राहिले मित्रांनो. आणि जे मीडियम माल आहे, मीडियम माल चालू आहे एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी ते पावणे दोनशे, म्हणजे दोनशेपर्यंत ते पण पावते चालू आहे मित्रांनो. थोडा बाजारभावात वीस ते तीस रुपयाचा बदल आहे आपल्याला बघायला मिळाला. आजची बाजारभाव परिस्थिती अशा प्रकारची मित्रांनो. तुमच्याकडे टोमॅटो बाजारभावाची काय परिस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.